आजच्या या प्रेरणादायी कार्यक्रमासाठी तालुका पंचायत समितीच्या समितीचे प्रतिनिधी म्हणून शिक्षण विभागाचे विस्ताराधिकारी माधवराव हसे साहेब, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी बंधू आणि शिक्षक मित्रांनो, अतिशय गोड आणि विद्यार्थ्यांसाठी नव्हे ग्रामस्थांसाठी हा प्रेरणादायी स्फूर्ती देणारा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामधून वि-, विद्यार्थिनी विद्यार्थ्यांवर एक जबाबदारी पडलेली आहे आणि ग्रामस्थांवर देखील मोठी जबाबदारी आहे. हा सामान्य असा कार्यक्रम समजू नये. यामध्ये ग्रामस्थांनी देखील निरीक्षण केलं असेल की आपल्यावर देखील किती मोठी जबाबदारी आहे आणि त्यातून आपण दूर राहता कामा नये. या कार्यक्रमाचे मानकरी विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्यांना यश प्राप्त करून देण्यासाठी अहोरात्र विनासुट्टी प्रयत्न करणारी जाधव मॅडम आणि त्यांची टीम. जाधव मॅडमचं वैशिष्ट्य की रजा न उपभोगता अत्यावश्यक असणारी रजा, ज्यावेळेला अत्यावश्यक रजेची गरज होती त्या काळामध्ये या शिक्षिकेनं दोन महिन्याचा पगार आपल्या वर्गाचं दोन महिन्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये आणि आपले विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये, शिष्यवृत्तीमध्ये पात्र होण्यासाठी या जाधव मॅडमनं दोन महिने एक खाजगी शिक्षक नेमून त्याला पाच हजार रुपये दरमहा देऊन आपल्या अत्यावश्यक रजेच्या काळामध्ये त्या नेमणूक करून दोन महिन्याचा पगार सर दिलेला आहे त्यांनी. अतिशय दुर्मिळ असे अवस्था पाहायला मिळते. ते इतकी त्यागानं आणि प्रेरणेनं काम करणारे या शाळेमध्ये शिक्षक आहेत. आणि जाधव मॅडमचं काम पाहून, जाधव मॅडमचं कौतुक पाहून, जाधव मॅडमनं विद्यार्थी विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन इतके विद्यार्थी आणलेत, यापेक्षा अधिक विद्यार्थी आणण्याची जबाबदारी, यापेक्षा अधिक काम करण्याची जबाबदारी आदरणीय पांडे मॅडमवर आलेली आहे.
मॅडम, मला खात्री आहे आपण यापूर्वी देखील स्कॉलरशिपमध्ये विद्यार्थी आणलेले आहेत आणि तुम्ही ज्या वेळेला या शाळेत आलात त्यावेळेपासून मी आपल्याला आग्रह करत होतो की आपण पाचवीचा वर्ग घ्या, परंतु त्यांनी मला नकार दिला आणि नाही, मी पहिलीपासून वर्ग आणील आणि तो पाचवीला नेईल, त्यावेळेलाच मी स्कॉलरशिप स्कॉलरशिपचं काम करेल. मॅडम, मी तुम्हाला आठवण करून देतोय आणि म्हणून माझी आपल्याकडून जास्त अपेक्षा आहे. जाधव मॅडमपेक्षाही आपलं विद्यार्थी आपण जास्त आणाल आणि त्यासाठी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देखील विनंती करेल की पांडे मॅडमला देखील जाधव मॅडमला जसं सहकार्य केलं त्याच पद्धतीनं पांडे मॅडमवर देखील सहकार्य करायचं आहे. मला विश्वास आहे की आपण टीम वर्कप्रमाणे काम करत आहात, टीम वर्क म्हणून काम करत आहात आणि ज्या ज्या वेळेला आपल्याकडे जे जास्त असेल त्यावेळेला त्या वर्गावर जाऊन पांडे मॅडमनं सांगायचं, मी आज तुमचा आता वर्ग घेते, माझ्या वर्गावर तुम्ही जा. हे स्वयंस्फूर्तीनं इतर शिक्षकांनी त्यांना सांगितलं पाहिजे, त्यांना थोडं चेंज दिला पाहिजे आणि त्यांना देखील प्रेरणा मिळेल असं काम आपल्या टीम वर्कनं केलं पाहिजे. आणि हे करत असताना सगळे शिक्षक करतायत, मला विश्वास आहे. मी वेळोवेळी भेट देतोय, त्यांचं कौतुक देखील करतोय आणि मला ग्रामस्थांना देखील एक विनंती करायची आहे, आपलं काही गाऱ्हाणं असेल तर शिक्षकाला कुठेही दुख न दुखवता, त्यांना कुठेही ठेस न लागेल अशा पद्धतीनं आपण सहकार्य करावं, शाळेत यावं, त्यांच्याशी चर्चा करावी, परंतु कुठेही बदनामी होईल, कुठेही त्यांना ठेच लागेल, कारण ते उत्स्फूर्तपणे काम करत असतात आणि आता प्राथमिक शाळेचा दर्जा सुधारतो आहे. सर्व ठिकाणी प्राथमिक शिक्षक उत्साहाने काम करतायत, त्याला ग्रामस्थांनी प्रोत्साहन देण्याचं काम आहे. त्यांना त्यांच्याकडून चूक घडत असेल, कुठे कमी जास्त होत असेल तर सम समजदार पालकांनी, सामंजस्य कार्यकर्त्यांनी गावात शाळेत येऊन मुख्याध्यापकाशी चर्चा करावी. त्यावर ज्याच्याबद्दल काही उणीव असेल, तक्रार असेल, गाऱ्हाणं असेल तर त्या शिक्षकाशी आणि मुख्याध्यापकाशी संपर्क करून ते दूर करावं. परंतु कुठेही प्राथमिक शाळेचं काम चाललं चांगलं चांगलं असताना शिक्षकाला ठेच पोचेल, त्यांच्या त्यांना दुःख वाटेल अशा प्रकारचं कृती ग्रामस्थांकडून होऊ नये अशी मी आपला सर्व ग्रामस्थाला मनपूर्वक आभार कर मनपूर्वक आभार करतो, आभार मानतो, विनंती करतो. ही जी टीम आहे शिष्य आता सत्कार केला, ही टीम के जी वर्गाची आलेली आहे. एकोणीसशे दोन हजार अठरा साली आपण के जीचे वर्ग चालू केले, कारण त्यावेळेला पहिलीचा वर्ग पंधरा वीस मुलं देखील पटावर नसायचे आणि म्हणून आपण तो के जीचा वर्ग चालू केला की जेणेकरून पालकांचा इंग्रजी माध्यमाकडे जो ओढा आहे तो थांबावा. कमी खर्चामध्ये आपल्याला के जीच्या वर्गामधून इंग्रजीचं शिक्षण मिळेल आणि तीच मुलं पहिलीला येतील आणि आपला पट वाढेल आणि त्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. आणि आज जी शिष्यवृत्तीमध्ये मुलं आलेली आहेत ती पहिल्या टीमची मुलं मुलं आहेत. आता यावर्षी देखील काही पालकांनी मला मॅडमनी सांगितलं की तीन चार मुलं पाचवीचे, काही सातवीचे ना, पाचवीचे मुलं बाहेर जात आहेत. इतकं चांगलं टीम वर्क असून इतकं चांगलं शिक्षक काम करतायत आणि कुठेतरी अगस्तीला घालायचं, कुठेतरी इंग्लिश मिडियमलाच पाठवायचं पाचवीच्या वर्गासाठी. पहिलीला गेले, दुसरीला गेले चालेल, पण पाचवीतून गेलेले काही ते बरोबर नाही. आणि म्हणून काही पालकाला मी समजलं, आपण भेटलो होतो मॅडम, ते सुधारणा झाली की त्या माणसात आलं की नाही आलं? नाही आलं ना? हा ना. आणि काय होतंय, चांगली मुलं गेल्यानंतर आतापर्यंत कष्ट घेतलेले आहे त्या मुलांनी बाहेर जायचं, येणेकरून पुढच्या मुलावर वर्गावर परिणाम होतो. पाचवीच्या मुलांनी, सहावीच्या मुलांनी, सातवीच्या मुलांनी बाहेर जाणं हे योग्य नाही. त्या पालकांनी काही चूक असेल, शिक्षकाकडून काही घडत नसेल तर ते भेटावं, परंतु गावातील कुठल्याही मुलांना मुलांनी बाहेर जाऊन प्रवेश घ्यावा अशी स्थिती होऊ नये की जेणेकरून राहिलेल्या मुलावर त्याचा दुष्परिणाम होतो की मग तो गेला मग माझा मी काय नाही जाऊ असा प्रवाह सुरू होतो. ते होऊ नये अशी मी पालकांनाही देखील विनंती करतो. विशेष म्हणजे हा जो सत्कार घडलेला आहे यामध्ये मुलांना कुठे रागच येत नाही. विद्यार्थी मुलीच पुढे येत आहेत, मुलांना का जिद्द वाटत नाही? मुलांनी देखील प्रेरणा घेतली पाहिजे, स्फूर्ती घेतली पाहिजे. आणि आता जे चौथीला मुलं आहेत त्यामध्ये पुढच्या वर्षी मुलींपेक्षा मुलंच जास्त आले पाहिजेत, मुलांनी जिद्द धरली पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
एक कैलास भाऊ कैलास भाऊच्या मदतीने शाळेच्या पूर्ण गरजा भागलेल्या आहेत. शाळा इमारत आहे, सभागृह आहे, शैक्षणिक साहित्य आहे, कॉम्प्युटर आहे, याची विज्ञानाची स्वतंत्र सोय आहे. या सगळ्या सुविधा कैलास भाऊच्या प्रयत्नानं झालेल्या आहेत. आता आपलं गावाचं काम म्हणून आता राज्यामध्ये मुख्यमंत्री आदर्श शाळा, मुख्यमंत्री आदर्श शाळेसाठी राज्यात येणाऱ्या शा शाळेला पंचवीस लाख रुपयाचं बक्षीस आहे. जिल्हा पातळीवर, राज्य पात जिल्हा पातळीवर, विभागीय पातळीवर, तालुका पातळीपर्यंत ती बक्षीस आलेली आहे. तरी या बक्षीस मिळवण्यासाठी शिक्षक तर प्रयत्न करताच आहेत, परंतु आपल्या ग्रामस्थांचा मोठा सहभाग त्यामध्ये असला पाहिजे. इथं आर्थिक तरतूद, आर्थिक मदतीची मोठी गरज आहे. त्या योजनेमध्ये शिक्षक करत असलेल्या प्रयत्नामध्ये शासनाची शासनाने त्याच्यामध्ये असा निकष ठेवलेला आहे की या गावाने या शाळेसाठी समाजामधून किती निधी उपलब्ध करून दिलाय. ज्या शाळेनं जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिलाय, शैक्षणिक कामाबरोबर तर आहेच, परंतु आर्थिक निधी शाळेच्या गरजा भागवण्यासाठी आज जास्तीत जास्त आर्थिक निधी किती उपलब्ध करून दिलाय या निकषावर हे बक्षीस पात्र आहे. किमान आपण अशी अपेक्षा करूया, शिक्षकांना साथ देऊन त्यांच्या आर्थिक शैक्षणिक उत्थानासाठी आर्थिक गरजा भागवून आपल्या शाळेचा किमान तालुक्यात तरी देखील आदर्श शाळेचा पुरस्कार मिळावा. तीन लाखाचं बक्षीस असतं त्या आदर्श शाळेसाठी, तो आपल्या त्यामध्ये ग्रामस्थांचा मोठा सहभाग असावा अशी आपल्या मी सर्वांना विनंती करतो. आणि आपण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना स्फूर्ती दिली आहे. हेच कर्तव्य सातत्यानं आपण ग्रामस्थांनी पार पाडावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि शिक्षकांचं मनपूर्वक अभिनंदन करून थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.